एक आरोपी अजूनही खरं फरार आहे, त्यातला तो सापडलेला नाही अजून.
आता हा जाणीवपूर्वक प्रकार आहे की आरोपी पळवाट काढतोय, याच्यावर पोलिसाचं अपयश म्हणलं पाहिजे का आणखी जाणीवपूर्वक पोलीस यांना सवड देते त्याला मला काही बोलता येणार नाही, कारण हे आता न्यायालयात विषय आलेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला तर बघा, कोणते प्रयागराजला ते खोक्या पकडला, मग ह्या कृष्णा आंधळे कसा सापडत नाही, हा पण संशयाचा विषय आहे की खोक्याला प्रयागराजला पकडला तुम्ही, त्याचं कौतुक केलं आम्ही, पण तुम्ही जर हा कृष्णा आंधळे आणखी सापडत नाही म्हणता तर याच्या बाबतीत पोलिसाचं CID SITचं अपयश आहे.
दुसरा मुद्दा यातला जर विचारायला गेलं तर आता तिघांनी कबुली जबाब दिलेला आहे. तुम्ही देर है अंधेर है म्हणताय, आता सुरुवात ही, पुढे आणखी कुणाकुणाचे काय काय गोष्टी समोर येऊ शकतात अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
नाही, हे आज फक्त जॉबामध्ये त्यांनी दिलेला जॉब तुम्हाला पब्लिश झालेला आहे. त्या जॉबामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की तिघांनी कबुली दिली, असं तुमच्या माध्यमातूनच मला कळतं की त्या तिघांनी जॉब दिलेला आहे की आम्ही मारले आणि यांच्या सांगण्यावरून मारले. आणखी बरेच काही उलगाडे होणार आहेत. मग मला याच्यात म्हणायचे की याच्यामध्ये सुद्धा बघा, टोळीचा मोरक्या तो सुदर्शन घुले दाखवला आहे, तर खऱ्या अर्थानं कट रचून मारायला ऑर्डर देणार ना टोळीचा मोरक्या होतो. तर याच्यामुळं सुद्धा काही गोष्टी काळजीपूर्वक बघितल्या पाहिजे. ह्याचा शेवट कुठं कुठं जाणार आहे, मी तुम्हाला बोललो ना, याचा शेवट जोपर्यंत या सर्व गुन्हेगाराला याच्यामध्ये ॲड होणार नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
सर, याच्यामध्ये walmik karad कोणासाठी पैसे गोळा करत होता? कारण एवढे मोठे जे गुंड तयार होतात त्याला राज्याश्रय असल्याशिवाय तयार होत नाहीत. आणि walmik karad ही खंडणी कशासाठी गोळा करत होता असा प्रश्न जनतेला आहे. आणि यामागचे लोक कधी समोर येतील का?
नाही, हे बघा, ही तपास यंत्रणा, आपला कायदा, याच्यावर न्यायव्यवस्था, याच्यावर भरोसा ठेवणारा आणि त्यांना मानणारा आपली लोकशाही आहे. लोकशाही पद्धतीने आपण या मार्गावर भरोसा ठेवला पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. आणि हा walmik karad जो पैसे गोळा करायचा, त्यांनी गोळा केलेले पैसे कुणाकुणाला किती देत होता हे तर नक्कीच असेल, त्याच्याबद्दल मला शंका नाही आहे. पण त्यांनी स्वतःच्या सुद्धा प्रॉपर्ट्या एका पत्नीच्या नावावर, दुसऱ्या पत्नीच्या नावावर, आणखी किती कुणाकुणाच्या नावावर केलेल्या आहेत असं तुमच्या सर्वांच्या मीडियाच्या माध्यमातून मी बघितलं की जवळ 2000 कोटीची प्रॉपर्टी त्याची इंडियामध्ये सर्च झाली. आणि एवढंच नाही तर इंडियाच्या बाहेरसुद्धा आहे का काय याचा सुद्धा आणखी काही यंत्रणेला तपास करायचा आहे. म्हणजे ही सगळी माया त्यांनी स्वतःसाठी सुद्धा खर्च केली. याच्या स्वतःच्या अकाउंटहून किती लोकांना पैसे जात होते, कोण्या पक्षाचे कोण कोण कार्यकर्ते होते, कोण्या पक्षाचे कोण कोण नेते होते, कोण पब्लिक म्हणून होतं, कोण गुंडाराज करणारे लोक होते, या सर्वांचा याच्यात सामील झाले पाहिजेत आणि यांना सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
सर, या वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीवरती बुलडोजर चालायला पाहिजे, कारण बाकी सगळ्या ठिकाणी बुलडोजर चालतो, याच्या
सर एक
नाही, मला हेच म्हणायचं आहे की बघा, प्रयागराजला खोक्या पकडला, आता काय काय म्हणजे सगळ्या गोष्टी ह्याच्यात त्याचं घर पाडलं गेलं, त्याचं म्हणजे जी की 20-25 वर्षानं ते अनधिकृत का असत नाही मला त्याच्यावर माहिती नाही आहे, पण अनधिकृत असताना सुद्धा त्याचं घर पाडलं गेलं.
प्रॉपर्टीवरती पण बुलडोजर झाला पाहिजे.
तर मग यांनी जर एवढी आम्हा प्रॉपर्टी जमवलेली आहे, ही प्रॉपर्टी कमीत कमी सील तरी केली का? फक्त गाड्याची चर्चा झाल्यानंतर गाड्या काही ताब्यात घेतल्यात असं कळतंय. ती सुद्धा बघा त्यांच्या गाड्याला सुद्धा कव्हर बिवर लावून ठेवल्यात मस्त. म्हणजे आता काय माहीत नाही मला, ही सगळं आता एक खूप वेगळं वेगळं पद्धत आहे. राजकारणामध्ये असे प्रकार घडतात का काय? पुन्हा VIP ट्रीटमेंटवर विषय झाला गेला. मग आता जर जेलर VIP treatment देत असेल तर किती वाईट आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये याचं CCTV footage पण काही जणांनी बाहेर आणलं गेलं, बऱ्याच काही गोष्टी आहेत. म्हणजे बीडची कायदा व सुव्यवस्था पूर्णपणानं ढासळलेली आहे. आता परवा आणखी वेगळे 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 गुन्हे येतात. मग कुणाला तरी ज्या ज्या लोकांनी या प्रकरणामध्ये सहभाग घेतला अशा लोकांना आणखी कुठे यांची पार्श्वभूमिका तपासायचं. माझा सुद्धा परवा कुणीतरी एक सोशल मीडियाला फोटो टाकलेला आणि फोटो टाकून त्याच्यात दाखितलं की ह्यांचं सुद्धा, म्हणजे असे वेगळे वेगळे प्रकार ज्यांनी हे प्रकरण सुरू केलं यांच्यावर कुठंतरी आरोप करायचा आणि यांना अडकवायचा प्रयत्न सुद्धा बीड जिल्ह्यात होऊ शकतो.
walmik karad ज्या ज्या कंपन्यांमध्ये काही लोकांसोबत पार्टनर आहे त्या कंपन्यांची चौकशी करून त्यांना देखील काळ्या यादीत टाकलं जाईल का? त्यांना सरकारी टेंडर दिले जाणार नाहीत का? कारण हे सगळे लागे बांधे आहेत आणि हा पैसा तिथंच वापरला जात होता.
हे पहा, walmik karad जे आहे ते वाल्मिक कराडांचं ज्यांच्यासोबत पार्टनरशिप डीड असेल किंवा कुठल्या कंपनीत ते डायरेक्टर असतील त्या सर्व कंपन्याची चौकशी यंत्रणेनं केली पाहिजे. एवढंच नाही तर त्या आता मला असं म्हणता येणार नाही आहे की कायद्याच्या दृष्टीनं की त्या कंपनीत तो पार्टनर आहे म्हणजे सर्व पार्टनर दोषी आहेत असं मला नाही म्हणता येणार, पण याचा अर्थ असा नाही की ते दोषीही नाहीत. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी आणि ते जे काही निष्पन्न होईल ते सर्वांच्या समोर आणलं पाहिजे.
ह्या तिघांच्या कबुलीनंतर तुम्हाला आता वाटतं का walmik karad देखील स्वतः कबुली देईल?
नाही नाही, मला कसं आहे, हे काही निगरगट्ट लोक आहेत, यांच्याविषयी बोलणं संयुक्तिक होणार नाही. पण ज्या दिवशी हे काही लोक यांच्या या 29 तारखेच्या फुटेजमध्ये असणारे जे लोक या सुदर्शन घुले आणि आंधळेला पकडायसाठी किंवा आणून ताब्यात देण्यासाठी सरेंडर होण्यासाठी ते प्रयत्न करीत होते, याचाच अर्थ असा कुठंतरी होता की याच्यामध्ये काहीतरी शिस्त आहे. यांच्या मनात असं होतं की यांना कबुली जॉब द्यायला लावायचा आणि walmik karad यांना सोडायचं. पण कायदा खूप म्हणजे कायद्याचे हात लांब असतात आणि आमचा सर्वांचा पब्लिकचा रेटा, गावकऱ्यांची मागणी, कुटुंबाचा संयम या सर्व आणि कायदा आणि कधीतरी नियतीला जे मान्य असते ते होतं. त्याच्यामुळे नियत काय करते तर नियतीनं जे घडवलं आहे तेच बघणं आपल्याला कारणीभूत ठरलं आहे आणि नियतीनं यांच्यावर डाव साधला आहे. आता दुसऱ्या कुणाचा नाही, कारण यांचे कर्म यांना.
Zee 24 Taas.